Bhawana'srecipe मराठीमध्ये आज आपण चमचमीत अशा शाकाहारी भाजीची कृती बघणार आहोत. अगदी चिकन मटनला देखील फेल करेल अशी भाजी आहे, त्यामुळे या वेगळ्या भाजीला घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून आपण ही भाजी बनवून घेतलेली आहे. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या भाजीची झटपट कृती. भाजी बनवण्याकरता मी इथे oyster मशरूमचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला oyster mushroom उपलब्ध नसतील तर तुम्ही त्याऐवजी कुठल्याही मशरूमचा वापर करू शकता. मी इथे दोनशे पन्नास ग्राम oyster मशरूमचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे मार्केटमध्ये oyster mushroom आपल्याला उपलब्ध होतात. याला फक्त आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर हाताच्या पद्धतीने आपल्याला अशा प्रकारे या मशरूमला तोडून घ्यायचे आहे. हे मशरूम फार नाजूक असतात, अगदी सहजरीतीने आपल्याला हाताने ते तोडता येतात. मशरूमच्या अशा पद्धतीने आपल्याला मोठे आणि लांब तुकडे करायचे आहे. अशाच प्रकारे आता आपण सगळे मशरूम छान हाताने तोडून घेणार आहोत. त्याचे लांबसर असे तुकडे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी इथे सगळ्या मशरूमचे तुकडे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर पुढे मी पॅन गरम करून यामध्ये एक लहान चम्मच साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाच्या ऐवजी इथे तुम्ही साध्या तेलाचा देखील वापर करू शकता. तुपाला अगदी मंद आचेवर आपण छान गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर या सगळ्या मशरूमला आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि गॅसचा आच मिडियम टू हाय ठेवून अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला साजूक तुपामध्ये या मशरूमला छान फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला या मशरूमला तुपामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता तुपामध्ये मशरूम परतल्यानंतर त्याला अशा प्रकारे पाणी सुटेल. या पाण्याला आपल्याला वेगळं काढायचं नाही. या मशरूमच्या सूपाचा वापर देखील आपण भाजीमध्ये पुढे करणार आहोत. मशरूमला अगदी एक ते दोन मिनटं तुपामध्ये परतल्यानंतर अशा प्रकारे पाणी सुटल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा बंद करायचा आहे. खूप जास्त आपल्याला मशरूमला शिजवायचं नाही. त्यानंतर या मशरूमला आपण प्लेटमध्ये वेगळं काढून घेऊया. मशरूम प्लेटमध्ये वेगळे काढून घेतलेले आहे. त्यानंतर ह्याच पॅनमध्ये मी दोन मोठे चम्मच मोहरीचं तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये सहा ते सात मिरे, छोट्या कलमीचा तुकडा, एक मोठी विलायची, थोडी जावित्री, अर्ध स्टार फूल, चार लवंग आणि दोन हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहे. सर्वात प्रथम मोहरीच्या तेलाला आपल्याला अगदी मंद आचेवर छान धूर निघतपर्यंत गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोहरीच्या तेलात एक जो कडवट उग्र वास असतो तो निघून जाईल.
अगदी मंद आचेवर आता आपण या खडे मसाल्यांना तेलामध्ये थोडा वेळ छान परतून घेणार आहोत, जेणेकरून खड्या मसाल्यांचे अगदी मस्त फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतील. त्यानंतर यामध्ये मी भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. साधारणतः इथे मी चार मोठ्या कांद्यांचा वापर केलेला आहे आणि कांद्याला आपल्याला इथे अगदी मस्त बारीक असं कापून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चॉपरच्या साहाय्याने त्याला देखील कापू शकता. त्यानंतर गॅसचा मध्यम ठेवून आपल्याला या कांद्याला छान सॉफ्ट हलका गुलाबी रंग येतपर्यंत परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता कांद्याला छान गुलाबीसर रंग आलेला आहे. कांदा छान सॉफ्ट देखील झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण आलं लसूणचं पेस्ट घालणार आहोत. इथे मी साधारणतः दीड ते दोन चम्मच आलं लसूणचं पेस्ट घातलेलं आहे. आलं लसूणच्या पेस्टला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला देखील अगदी मंद आचेवर आपण त्याचा छान कच्चेपणा निघतपर्यंत तेलामध्ये मस्त परतून घेणार आहोत. आलं लसूणचं पेस्ट इथे अगदी छान परतल्या गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरलेला टमाटर घालायचा आहे. मी ते साधारणतः तीन ते चार मोठ्या टमाटरचा वापर केलेला आहे. शक्यतो इथे टमाटर छान लाल रंगाचे वापरा आणि हायब्रिड टमाटरचा वापर करा. गावरानी टमाटरचा इथे आपल्याला वापर करायचा नाही. टमाटरला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर आपण थोडं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून टमाटर छान लवकर गळल्या जाईल, छान लवकर सॉफ्ट होईल, शिजेल. आता गॅसचाच मध्यम ठेवून या टमाटरला आपण छान सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेऊया. असं शिजला गेलेला आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या मसाल्यांना छान मॅश करून घ्यायचं आहे. गॅसचाच इथे आपल्याला मंद ठेवायचा आहे. मसाला मॅश करण्याकरता तुम्ही इथे रळीचा देखील वापर करू शकता किंवा मॅशरचा देखील वापर करू शकता. अशा प्रकारे मसाला छान मॅश केल्यामुळे भाजीची कन्सिस्टन्सी परफेक्ट होते. भाजीची ग्रेव्ही एकीकडे पळत नाही आणि पाणी एकीकडे पळत नाही. अगदी मस्त आपली ग्रेव्ही जुळून येते. त्यामुळे अवश्य याला अशा प्रकारे मॅश करून घ्या. मसाला मी छान मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले घालूया. त्यापूर्वी गॅसचाच मी इथे अगदी मंद ठेवलेला आहे. एक चम्मच मी यामध्ये धण्याचं पूड वापरलेलं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच यामध्ये आपल्याला रोस्टेड जिरा पावडर वापरायचा आहे. त्यानंतर दीड चम्मच यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट वापरणार आहे. तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर अगदी कमी पाव चम्मच मी यामध्ये हळद घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मी यामध्ये सुरुचीचा गोडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही कुठलाही गोडा मसाला इथे वापरू शकता. नंतर पाव चम्मच कस्तुरी मेथीचा पावडर घातलेला आहे. कस्तुरी मेथीच्या पावडरच्या जागी तुम्ही इथे कस्तुरी मेथी देखील घालू शकता. त्यानंतर सगळ्या मसाल्यांना आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवर सगळ्या मसाल्यांना देखील अगदी छान शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यातला कच्चेपणा निघून जाणार.
मसाले इथे अगदी मस्त शिजले गेलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण फ्रेश क्रीमचा वापर करणार आहोत. म्हणजेच दूध तापवल्यानंतर जी साय निघते ती साय मी अशा प्रकारे छान गोळा करून ठेवते. त्यानंतर अशा प्रकारच्या स्पेशल भाज्यांमध्ये मी त्यांचा उपयोग करते. अशा प्रकारे फ्रेश क्रीमचा वापर केल्यामुळे भाजीची कन्सिस्टन्सी अगदी छान होते, भाजीला एक क्रीमी टेक्स्चर येतो. त्यामुळे अशा प्रकारे फ्रेश क्रीमचा वापर भाज्यांमध्ये नक्की करा. क्रीमला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला देखील आपण छान तेल सेपरेट होतपर्यंत परत एकदा परतून घेऊया. मसाला छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी मध्यम दाटसर ठेवायची आहे. साधारणतः मी यामध्ये दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. ग्रेव्हीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून मध्यम आचेवर आपण या ग्रेव्हीला छान शिजवून घेणार आहोत. काही वेळानंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. अगदी मध्यम आचेवर ग्रेव्हीला शिजवल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता भाजीला एक मस्त कट आलेला आहे. भाजीचा कलर देखील अगदी मस्त खुलून आलेला आहे. त्यानंतर ग्रेव्हीला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मशरूम आपण साजूक तुपामध्ये छान फ्राय करून घेतले होते संपूर्ण मशरूम आपल्याला यामध्ये घालायचे आहे. मी यामध्ये मशरूमचं सूप देखील ॲड केलेलं आहे. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला या मशरूमला छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तुपामध्ये मशरूम परतल्यामुळे इथे आपले मशरूम ऑलरेडी साठ ते सत्तर टक्क्यांमध्ये छान शिजले गेलेले आहे. त्यानंतर यावर थोडं कोथिंबीर घालूया. नंतर यामध्ये मी एव्हरेस्टचा थोडा चिकन मसाला घालणार आहे. अगदी व्हेजिटेरियन लोक देखील चिकन मसाल्याचा वापर नक्कीच करू शकता. त्यानंतर कोथिंबीर आणि मसाल्याला अशा प्रकारे हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत आणि परत झाकण झाकून अगदी मध्यम आचेवर या भाजीला फक्त एक ते दोन मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटांनंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. भाजीचा अगदी भन्नाट असा सुवास येतो आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे. अगदी थोडा वेळ आपल्याला ही भाजी शिजण्याकरता लागतो, त्यामुळे खूप वेळ या भाजीला शिजवू नका. अशा प्रकारे इथे आपली भाजी बनून तयार झालेली आहे. यावर छान वरून कोथिंबीर घालूया आणि या भाजीला छान गरमागरम सर्व करूया. या भाजीचा आनंद तुम्ही भाकरी, चपाती, पोळी, भातासोबत घेऊ शकता. रात्रीच्या जेवणात, सकाळच्या जेवणात या भाजीला नक्कीच एकदा बनवू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की द्या. या रेसिपीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर Bhawana'srecipe मराठीमध्ये नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि असले कुठलेही नवीन व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. चला तर मग भेटूया नवा पुढल्या अशा साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.